नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, भगवान श्रीकृष्णाचा आवडता मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. या महिन्यात अनेक उपवास आणि सण आहेत ज्यांचे हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी व्रताचा समावेश होतो, ज्याला उत्पन्न एकादशी आणि मोक्षदा एकादशी म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यातील सत्यनारायणाची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. तसेच या दोन्ही एकादशीचे व्रत केल्याने भगवान श्री हरींचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने भक्ताला सर्व सुख प्राप्त होते आणि त्याची सर्व पापे नष्ट होतात. तसेच त्यांच्या पूर्वजांना मोक्ष प्रदान करतात. मोक्षदा एकादशीचे व्रत पाळणे, विधीपूर्वक पूजा करणे आणि व्रताची कथा पठण केल्यास खूप फायदा होतो. मित्रो, यंदा दोन हजार चोवीसमध्ये मोक्षदा एकादशी बुधवार अकरा डिसेंबर रोजी होणार आहे. मित्रो, पौराणिक कथेनुसार एकदा वैखानस नावाच्या राजाने स्वप्नात पाहिले की त्याचे पूर्वज नरकात खूप यातना सहन करत आहेत. सकाळी उठल्याबरोबर त्याने आपल्या दरबारात पुजाऱ्यांना बोलावून या स्वप्नाचा अर्थ विचारला. मग पुरोहिताने राजाला या समस्येचे निराकरणासाठी पर्वत मुनीकडे जाण्याचा सल्ला दिला. जेव्हा राजा पर्वत मुनी ऋषीकडे गेला आणि त्यांना त्याचा अर्थ आणि उपाय विचारला, तेव्हा ऋषींनी काही काळ डोळे बंद केले. यानंतर ऋषींनी सांगितले की आपल्या पूर्वजांनी केलेल्या पापांमुळे त्यांना नरकात यातना सहन कराव्या लागतात. राजाने ऋषींना आपल्या पूर्वजांना छळातून मुक्त करण्यासाठी आणि त्यांना मोक्ष प्राप्तीसाठी उपाय विचारला. तेव्हा ऋषींनी सांगितले की मोक्षदा एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळले तर त्यांच्या पूर्वजांना नक्कीच मोक्ष प्राप्त होईल. यानंतर राजाने पत्नी, मुले आणि नातेवाईकासह मोठ्या भक्तिभावाने हे व्रत पाळले. यावर भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या पितरांना मोक्ष दिला. तर मित्रो, ही होती पितरांच्या मोक्ष प्राप्तीसाठी मोक्षदा एकादशीचे व्रत कसे करावे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटू या नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.